नमस्कार. आता मात्र निरूपाने हद्द पार केलेली असते. ऑर्डर घेऊन जाणाऱ्या सत्या आणि मीराला थांबवल्यामुळे सत्याला खूपच राग येतो. सत्या म्हणतो, निरूपा तुला चहा पाहिजे ना तर स्वतःच्या हाताने करून पी. माझी बायको तुला चहा करून देणार नाही आता, कारण माझी बायको सकाळी लवकर उठून घरातली सगळी कामं करून आता तिच्या कामाला निघाली आहे. तू मोठी उशिरा उठणार आणि तिच्याकडे चहा मागणार, नाही मिळणार. तुला करायचं असेल ना तर तू करून घे, आता आम्ही बाहेर निघालो आहोत. तेव्हा मीरा म्हणते, अहो राहू दे ना, देते पटकन करून. तेव्हा सत्या मीराचा हात पकडतो आणि म्हणतो, नाही धूमकेतू, आपल्याला ऑर्डर द्यायला उशीर होतोय, लगेच चल. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, ए पनवती, सोड तिचा हात, ती करून देते ना, मग तुला कशाला काय होतंय, तुला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा सत्या म्हणतो, मी नाही सोडणार. धूमकेतू तुला एकदा सांगितलेलं समजत नाही, नाही म्हणजे नाही. तेव्हा निरूपाला राग येतो. निरूपाला वाटतं की तिचा सत्या अपमान करतोय आणि ही फुलवालीसुद्धा. तेव्हा निरूपा म्हणते, फुलवाली तुला सांगते ना मला चहा दे. तेवढ्या तिथे सुधाकर येतो आणि म्हणतो, निरूपा काय चाललंय हे? अगं ती बाहेर चालली आहे ना, दिसत नाही का तुला? ती कामाला चालली आहे, तिने चहा बनवली आहे, फक्त गरम करून घ्यायचं आहे, तेवढं पण तू नाही घेऊ शकत का? अगं देविकाला बाहेर काम करण्याची परमिशन देते आणि हिला का नाही? सत्या म्हणतो, तेच तर बाप, अरे आज धूमकेतूला उलट मोठी ऑर्डर मिळाली आहे, त्यामुळे लवकर जाणं गरजेचं आहे. आणि निरूपा बघ ना कसं मुद्दाम खोळंबा करते. तेव्हा निरूपा म्हणते, ए पनवती तू गप्प बस. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, निरूपा जास्त बोलू नकोस, आणि तिच्यावर हात उचलतात. तेव्हा निरूपाला राग येतो. निरूपा म्हणते, हो हो तुम्ही मलाच बोला, मलाच मारा, पण यांना काही बोलू नका. अहो घरची सून अशी सकाळी सकाळीच बाहेर जाते, घरातली कामं कोण करणार? तेव्हा सत्या म्हणतो, अरे बाप, धूमकेतूने सगळी कामं केली आहे, तिची ती लाडकी बबडी एकही कामं न करता निघून जाते त्या तिच्या त्या पार्लरला आणि तिला काही नाही बोलत आणि नुसती माझ्या बायकोला बोलत असते. धूमकेतू तू चल पटकन. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, मीरा तुम्ही जा, तू आता घरात एकही काम करायचं नाहीस, आत्ताच्या आत्ता तुम्ही दोघं निघा, तुमचं काम महत्त्वाचं आहे. आणि ते दोघं निघून जातात. इथे मात्र निरूपाला खूपच राग येतो. सुधाकर म्हणतो, निरूपा अगं कशी वागतेस तू, जरा स्वतःकडे लक्ष दे. दोन्ही पण सुना तुझ्याच आहेत ना, एकीला एक न्याय आणि एकीला एक न्याय, असं का वागतेस? अगं ही पण आपल्या घरासाठीच कष्ट करते ना, मग दे ना तिला तू पण साथ. तेव्हा निरूपा म्हणते, ओ ही माझी सून नाही आहे, त्या फुलवालीला मी माझी सून कधीच मानणार नाही. तेव्हा लगेच सुधाकर गायकवाड म्हणतात, तू ना ऐकायची नाहीस, आणि ते निघून जातात. इकडे सत्या आणि मीरा ती फुलं घेऊन येतात आणि डेकोरेशनला सुरुवात करतात. थोडं डेकोरेशन झाल्यावर तो बॉस तिथे येतो आणि डेकोरेशन बघून त्याला धक्काच बसतो. त्याला ते डेकोरेशन एवढं आवडतं एवढं आवडतं की तो येऊन लगेच मीराचं कॉंग्रॅच्युलेशन करतो, हात मिळवून तिचं अभिनंदन करतो. ते बघून सत्या विचारातच पडतो, नक्की काय चाललंय हे? वा, माझ्या धूमकेतूचं अभिनंदन करतायत, हे कौतुक करतायत. खरंच सत्याला मीराचा खूपच अभिमान वाटतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.